नमस्कार, आपण गीता आणि ज्ञानेश्वरी बघत आहोत. सातवा अध्याय, आज 17वा श्लोक. तेषां ज्ञाने नित्ययुक्त एक भक्तिर्विशिष्यते प्रियो हि ज्ञानिनो इति अर्थम अहम स च मम प्रियः. म्हणजे काय की जे नित्य माझ्याशी जे ज्ञानी योग होऊन भक्ती करतात, म्हणजे जे योगी झालेले आहे, भक्त झालेले आहेत, अनन्य झालेले आहेत, असं जे भक्त असतात, ज्ञानी असतात, योगी असतात, तेच श्रेष्ठ प्रकारे भक्ती करतात. जे भक्त आहे तेच भक्ती करतात, जे ज्ञानी आहे तेच ज्ञानरूप भक्ती करतात, जे योगी झाले ते योगी होऊन भक्ती करतात, असं त्यांना म्हणायचं आहे. आणि असे ज्ञानी लोक असतात ते मला प्रिय आणि त्या ज्ञानी लोकांना मी प्रिय आहे. आणि असं ते जे असतं की बघा ना तुम्ही की ते छोटंसं बाळ असतं त्याला आई आवडते आणि त्या आईला छोटंसं बाळ आवडतं, तशा प्रकारे ही भक्ती असते असं श्रीकृष्ण म्हणतायत. आता ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतायत, तिथं आर्तू तो आरतीचे नि व्याजे. जो आर्त असतो की आता मला खूप दुःख आहे, मी पासच होत नाही, मी खूप कर्जबाजारी आहे, माझ्या बिझनेसमध्ये लॉस झालेला आहे, मला काहीतरी सत्ता पाहिजे, मला काहीतरी हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला ते करायचं आहे, मला हे करायचं आहे, आणि त्यामुळे मला असं कसं तरी वाटतं आहे, दुःख झालेलं आहे. असे जे आरती असतात त्यांना काहीतरी पाहिजे असतं म्हणून ते भक्ती करत असतात. ठीक आहे, तर ती त्यांच्यामध्ये लिमिटेशन असते. जिज्ञासू तो जाणावयाची लागे भजे. जिज्ञासू असतो की देव कसा, तो जाण्याचा प्रयत्न करतो, हे ग्रंथ असतो, ते ग्रंथ असतो, असं करतो, तसं करतो. तिजेने तेणे इच्छिजे अर्थसिद्धी. आणि तिसरे जे असतात ते काहीतरी अर्थप्राप्ती, जीवनाचा अर्थ जाणायला किंवा काहीतरी पैसा मिळवायला मला भजन करतात. अर्थात केवळ पैसा नाही, कोणाला काहीतरी डिग्री हवी असते, कोणाला काहीतरी पैसा असतो, कोणाला सत्ता हवी असते, कोणाला हे पाहिजे असतं, ते पाहिजे असतं. अल्टिमेटली सगळ्यांचा अर्थ असाच आहे. तर हे तिन्ही जे भक्त असतात त्यांना काहीतरी हवं असतं म्हणून ते भक्ती करतात. मग चौथ्याचा ठाई काहीची करणे नाही म्हणून भक्तू एक पाही ज्ञानी जो. चौथा जो आहे तो ज्ञानी आहे की जो भगवंताशी एकरूप झाला, योगी झाला, भक्त झाला, त्याला काही नको असतं, फक्त देवच पाहिजे असतो. त्याला माहिती आहे की देव आपले सगळ्या इच्छा पुरवणार आहे. तुम्ही बघा की तुकारामांनी एकदा म्हटलेलं आहे, आम्ही काय कुणाचं खातो तो राम आम्हाला देतो, असा अनुभव त्याला पण येतो. कित्येकदा तुम्ही बघा साधू असतात, संत असतात, साधे लोक असतात वगैरे वगैरे, त्यांचं बरोबर देव बरोबर करतो म्हणजे. आणि तुम्ही ऑटो रिक्षाच्या मागे वगैरे लिहिलेलं बघितलं असेल, देव बरोबर करते. आता ती लँग्वेज नाही बघायची, कारण की विचार आहे ते आपल्या त्यांच्या प्रकारे त्यांचं ते ग्रामर ते बरोबर आहे, त्यांची ती भाषा आहे, ठीक आहे का. तर देव व्यवस्थित करतो. आणि एका ठिकाणी त्यांनी म्हटलेलं, तुकारामांनी काय कित्येक जणांनी म्हटलेलं आहे की जो मुंगीचाही दाणा पाणी करून ठेवतो, मुंगीलाही जगवतो, व्हायरसलाही जगवतो, तो माझ्यासारख्या माणसाला का नाही जगवणार? तो जगवेलच. असा कॉन्फिडन्स पाहिजे देवावर, विश्वास पाहिजे. मैं तो हूँ विश्वास में, कबीरांनी म्हटलेलं आहे. ज्ञान या तो असा जो भक्त आहे तो मला आवडतो, कारण की त्यांना काही व्यवहारात ते शून्यच असतात आणि त्यांचा व्यवहारही शून्य झालेला असतो खरं पाहिलं तर. त्यांना काही घेणं देणं नाही, पण ते आपले कर्म सगळे व्यवस्थित करत असतात आणि लोकोद्धाराकरता ते जगत असतात. काही दिवसांनी स्वतःकरता ते जगतच नसतात. जे तया ज्ञानाचे नि प्रकाशे फिटले भेदा अभेदांचे कवड असे, मग मीची झाला समरसे आणि भक्तूही देवीचे, की माझ्यात आणि त्या भक्तामध्ये काही फरक राहत नाही, समरस झाला माझ्याशी तो. परी अनेकांचे दिठी नावेक, जैसा स्फटिकूची आभासे उदक, तैसा ज्ञानी नव्हे कौतुक सांगत होतो. की स्फटिक कसा ट्रान्सपरंट असतो तसा भक्त असतो, तो आत बाहेर एकरूप झालेला असतो माझ्याशी आणि समरस होऊन गेलेला असतो. यांचं ट्रान्सलेशन काय माहीत नाही मला. जसा इतरांच्या दृष्टीने स्फटिकच क्षणभर पाण्यासारखं भासतो, तसा इतरांच्या दृष्टीला ज्ञानी हा त्याच्या भजनपूजनाधिक बाह्यक्रियांवरून माझ्याहून वेगळा दिसतो, पण तो ज्ञानी हा तसा माझ्याहून वेगळा नाही. त्याचे वर्णन करण्यास मोठे कौतुक वाटते. तर इतकंसं एक कॉम्प्लिकेटेड लँग्वेज, आपल्याला त्याच्यात पडायचं नाही, ट्रान्सलेशनमध्ये आपण पडतच नाही. की स्फटिकाप्रमाणे ट्रान्सपरंट आहे, या जो सर्वत्र परमात्मा दिसतो तो ट्रान्सपरंट आहे, तेवढा तो एकरूप झालेला असतो भक्त, सरळ सरळ. त्याचं कौतुक काय करावं, तो माझ्याशी एकरूप आहे असं भगवंत म्हणतो. जैसा वारा का गगनी विरे, मग वारे पण वेगळे नुरे, ते भक्त है पैज न सरे जरी ऐक्य आला. ठीक आहे का, की भक्त जो असतो, वारा जसा गगनात शिरून जातो आणि दिसेन असा होतो, तसा भक्त माझ्यामध्ये येऊन जातो आणि दिसेन असा होतो, आणि माझ्यात आणि भक्तात काही अंतरच राहत नाही. सरळ सरळ अर्थ आहे. जरी पवन हलूनही पाहिजे तरी गगनावेगळा देखीचे, एरवी गगन तो सहजेत असे जसे. असा पवन म्हणजे वारा असा हलवला तरी गगनामध्ये मिसळलेला आहे, दिसतच नाही. ठीक आहे. आणि मग काय होतं की तुम्हाला एक माहिती आहे की प्रत्येक ठिकाणी अति केलं मग ते गडबड होते की अच्छा मग तो रंगाचा वायू टाका ना तिथे, हिरव्या रंगाचा वायू टाका, मग तुम्हाला असं असं केलेलं दिसेल. ठीक आहे बाबा, शांत राहा. प्रत्येक उदाहरणाला एक लिमिटेशन असतं.
तुम्हाला तर माहिती आहे, पुण्यात राहिलं की तुम्हाला या सगळ्या गोष्टी फेस कराव्या लागतात. तैसे शरीरे हन कर्मे तो भक्त ऐसा गमे, परी अंतरे प्रतिती धर्मे मीची झाला. की तो शरीराने सर्व प्रकारचे कर्म करत असतो, तो भक्त जीवन जगताना दिसत असतो त्याचे, पण तो मीच आहे. तो भक्त नावाची गोष्टच नाही, तो भक्त माझ्याशी एकरूप असतो. माझ्यामध्ये आणि त्या भक्तामध्ये काही अंतर नसतं. मग तुम्ही म्हणाल की त्यांच्यात ते लिमिटेशन्स राहत नाही का, तर त्यावेळेला मग समर्थ रामदासांचं ते आपल्याला ती ओवी आठवते, तोही शी करायला जातो, तोही जेवतो, त्याला सगळे नित्यधर्म असतात. अरे बाबा, प्रत्येक वेळा त्याच गोष्टींवर येऊन का अटकता तुम्ही? <laughs> ठीक आहे, मीच झाला. आणि ज्ञानाचे उजिडलेपणे <clears throat> मी आत्मा असे तो जाणे, म्हणून मीची तसेच म्हणे उचंबाला असा आणता. की त्यांचं ज्ञानाचा उदय झालेला आहे. की जे समर्थांनी म्हटलेलं आहे की स्वप्नातलं स्वप्न म्हणजे हे जग असतं, तर त्या स्वप्नातनं जागा करायला सद्गुरू असतात. आणि आपण आत्मज्ञान झाल्यावर आपण खरे जागे होतो, अवेकन स्थितीमध्ये राहतो, त्याला आत्मज्ञान झालेला, सेल्फ रिअलायझेशन, ब्रह्मज्ञानी, ज्ञानी झाल्यासारखं होतं ते. तर तो त्याच्यात उचंब आलेला की सर्वत्र त्याला भगवंत दिसतोय, आत बाहेर एकदम उचललेलं काय म्हणतात ब्रह्मानंद आहे त्याच्यामध्ये. हा गा जीवा पलीकडील खुणे, <clears throat> जो पावनी वावरोही जाणे, तो देहाचे नि वेगळेपणे काय वेगळा होय. तो जीवाच्या पलीकडे गेलेला आहे आणि तरीही तो आपलं शरीर घेऊन वावरतो आहे आणि तो खरं तर देहाच्या वेगळा झालेला आहे, पण लोकांना तो देहातच दिसतो. हा तो न तो तसाच आहे. ठीक आहे, तुकारामांना नाही सोडलं, श्रीकृष्णाला नाही सोडलं, रामाला नाही सोडलं, ज्ञानेश्वरांना नाही सोडलं, तर आपल्याला काय सोडणार आहेत लोक, असं समजून मग आपण जीवन जगायचं. कारण शेवटी प्रत्येकालाच सुख दुःख आणि सगळ्या प्रकारच्या गोष्टी सहन करावं लागतं आणि जीवन जगावं लागतं. बरेचसे आजार पण असतात, बरेचसे काय असतात सुख दुःख, कोणी आपले सिनियर लोक, समजा आता समजा माझी आई गेली तर असे या गोष्टी घडत राहतात. समजा मग आपण 100 वर्षानंतर आपण गेलेले राहू, आहे की नाही, दुसरी पिढी आलेले राहिले, हे सगळं सुरूच राहतं. ठीक आहे, तर भगवंताला कोण आवडतं तसं आपण व्हायचा प्रयत्न करावा. भगवंताला ज्ञानी भक्त आवडतो, योगी व्हायचं, भक्त व्हायचं आणि आपले कर्म हीच पूजा असं आपण जीवन जगायचं 24 तास. ठीक आहे, तर असं आपण व्हायचा प्रयत्न करूया आणि करायचा प्रयत्न करूया. बस ते प्रयत्न करणे हेच आपल्या हातात आहे. जर का आपण देहबुद्धीने राहिलो, देहबुद्ध्या तू दासोहम, जीवबुद्ध्या तू दोनशे, आत्मबुद्ध्या तू म्हणून त्याच्याही पलीकडे जाऊन, आत्मबुद्ध्या त्वमेव हमच्या पलीकडे जाऊन आपल्याला भगवंताशी एकरूप सतत, हा देह असताना देह नसताना सतत एकरूप राहायचं. आपण भगवंताशी एकरूप राहायचंच आहे, काही झालं तरी. ठीक आहे. आणि असेच भक्त भगवंताला आवडतात. तर तसं व्हायचा आपण प्रयत्न करूया. धन्यवाद.